नमस्कार, मी नितीन वाघ, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. अत्यंत गरीब घरामध्ये जन्मलेल्या दादा कोंडके यांनी प्रसिद्ध होण्याआधी वेगवेगळी कामं केली. त्यातच ते कलापथकांमध्येही काम करायचे. या कलापथकांमधून काम करून त्यांनी बऱ्यापैकी ओळख मिळवली होती. त्यानंतर त्यांनी वसंत सबनीस लिखित विच्छा माझी पुरी करा या लोकनाट्याची निर्मिती केली. अंगभूत विनोदामुळे त्यांचं हे लोकनाट्य लोकांनी अगदी डोक्यावर घेतलं. विच्छामुळे सबंध महाराष्ट्रभर दादांना प्रसिद्धी मिळाली. पुढे ते निर्मितीच्या क्षेत्रात आले. त्यांनी सोंगाड्या सिनेमाची निर्मिती करायची ठरवली. या सिनेमात त्यांची एका वेंधळ्या माणसाची भूमिका होती. प्रसिद्ध दिग्दर्शक भालजी पेंढारकर यांच्या मनात दादांच्या लुकसाठी चार्ली चॅपलिन यांच्यासारखं काहीतरी करावं असा विचार होता. मात्र त्यावर सर्वांचं एकमत होत नव्हतं. अशातच सिनेमाचे दिग्दर्शक गोविंद कुलकर्णी यांनी दादांना फाटके कपडे घालूयात का असा विचार व्यक्त केला. मात्र भालजींना तो विचार पटला नाही. दादांचं पात्र हे बावळट दिसायला हवं ना की भिकारी, असा त्यांचा युक्तिवाद होता. पुन्हा यावर चर्चा झाल्या, वेगवेगळ्या आयडिया, सल्ले दिले गेले. हाफ पॅन्ट घातली तर मी वेंधळा दिसेन असं स्वतःच दादांनी म्हटलं. यावर सगळे एकदम चिडीचूप झाले, कारण भालजी नेहमीच हाफ चड्डीवर वावरत असत. मात्र हे दादांच्या ध्यानीमनी नव्हतं, ते सहजच बोलून गेले होते. भालजी दादांना म्हणाले की माझ्या पॅन्टवरून तुम्हाला सुचलं ना? दादांना काय बोलावं ते कळत नव्हतं. सहज गंमत म्हणून ते बोलून गेले होते खरं, पण भालजींनी मात्र खरोखरच तशी पॅन्ट आणायला सांगितली. कपड्याची पेटी आणली गेली आणि त्यात एक चड्डी दिसली ज्याला लांब नाडी होती. दादांनी चड्डी घालताच सगळेजण हसायला लागले. अशातच भालजींनी त्यांना लहान केसांचा एक वीग घालायला लावला. खरोखरच दादा बावळट दिसू लागले आणि तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना त्यांचा हा अवतार आवडला. मात्र हिरो हाफ चड्डी घालणार कशी असा प्रश्न दादांनी उपस्थित केला. पण भालजी पेंढारकर यांनी दादांना विश्वास दिला की हे रूप लोकांना नक्कीच आवडेल. पुढे सिनेमा तयार झाला खरा, मात्र सिनेमासाठी कोणी वितरकच मिळेना. हाफ पॅन्टवाल्याला पाहायला थिएटरमध्ये कोण येणार असं म्हणत अनेकांनी त्यांची खिल्ली उडवली. अखेरीस मोठ्या प्रयत्नांती पुण्यातल्या भानुविलास थिएटरमध्ये सिनेमा केवळ एका आठवड्यासाठी प्रदर्शित झाला. कोणालाही खरं तर सिनेमाकडून अपेक्षा नव्हती. दादांनीही किमान सिनेमा एका ठिकाणी का होईना प्रदर्शित होतोय म्हणून जरा बरं वाटत होतं. सिनेमातली गाणी लोकांना आवडली होती. माळ्याच्या मळ्यामध्ये कोणग उभी हे गाणं तर लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं.
भानुविलास थिएटरच्या बाहेर तिकिटांसाठी रांगा लागल्या होत्या. दादांचं हाफ चड्डीमधील रूप खरोखरच प्रेक्षकांना प्रचंड भावलं होतं. त्यांच्या विनोदाला प्रेक्षकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला. ही बातमी दादांच्या कानावर गेली. त्यांना भालजींचे शब्द आठवले. भालजींच्या आपल्यावर असलेल्या विश्वासाचं त्यांना कौतुक वाटलं. हळूहळू या सिनेमाची प्रचंड माउथ पब्लिसिटी झाली. इतरही ठिकाणी हा सिनेमा प्रदर्शित झाला. प्रत्येक ठिकाणी प्रेक्षकांनी दादांच्या सोंगाड्याला भरभरून दाद दिली. त्यांच्या चड्डीसारखी चड्डी लोक शिवून घेऊ लागले. तशी चड्डी घालून फिरण्यात लोकांना मजा वाटू लागली. स्वतःला काय दादा कोंडके समजतोस काय अशी मस्करी लोक करू लागले. पण ही मस्करी नव्हती तर दादांच्या पॅन्टला दिलेला मानाचा मुजराच होता. सिनेमाने सुवर्ण महोत्सव साजरा केला. सिनेमाला राज्य शासनाचा पुरस्कारही मिळाला. या पॅन्टनेच आपल्याला पैसा आणि प्रसिद्धी दिली अशी दादांची धारणा झाली. पुढे मग आपल्या प्रत्येक सिनेमाच्या मुहूर्ताच्या शॉट वेळी दादा भालजींनी दिलेली ती चड्डीच घालायचे. कालांतराने ती पॅन्ट जुनी झाल्याने अनेक ठिकाणी फाटली, तिच्या चिंध्या झाल्या. मात्र दादांनी तिला पुन्हा पुन्हा ठिगळ जोडत वापरत राहिले आणि दरवेळी त्यांच्या सिनेमांना यशही मिळत गेलं. आता त्यांच्या सिनेमांना हे यश त्या हाफ पॅन्टने दिलं असं म्हणता येत नसलं तरी सुद्धा त्यांच्या फिल्मी कारकिर्दीतील ती पॅन्ट एक महत्वाचा भाग होती, याबद्दल कोणाच्याही मनात दुमत नसेल. आजही दादा म्हटले की त्यांची ती हाफ चड्डी लोकांच्या नजरेसमोर येते, इतकी ती दादांना एकरूप झाली. यावरूनच दादा म्हणजे लांब नाडीवाली चड्डी अशी ओळख त्यांची झाली. तर अशा पद्धतीने अगदी गमतीतच सुचवलेली हाफ चड्डी दादांना कायमची चिकटली. अजूनही गावाकडे अशा पॅन्टला चटेरी पटेरी पॅन्ट किंवा मग दादा कोंडके चड्डी असं म्हणतात. आपल्याला दादांच्या हाफ चड्डी मागची ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त दादा आणखी काही काळ असायला हवे होते का आणि ते असते तर त्यांनी कोणत्या प्रकारचे सिनेमे केले असते असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.